नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Palus येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ स्कूलमध्ये ज्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो, असा संदेश देणाऱ्या व त्यांच्या कृतिशील कार्याचा उल्लेख भारताच्या इतिहासात सोनेरी अक्षराने केला जातो अशा लोकमाता अहिल्याबाई होळकर यांच्या 229व्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी आपल्या मनोगतातून संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले सूर्यवंशी यांनी अहिल्याबाईंचा सर्वधर्म समभाव, सामाजिक एकात्मता, स्त्री पुरुष समानता, हुंडा पद्धतीचे उच्चाटन, अनिष्ट चालीरीती, रूढी परंपरांचा बिमोड, प्रजेविषयी तळमळ अशा त्यांच्या कृतिशील कार्याविषयी मार्गदर्शन केले. शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी. बी. डुबल, बंदिनी देशमुख, सारिका बोंगाने, दत्तात्रय पाटील, जितेंद्र कांबळे, वैभव सदामते, जुबेर नदाफ यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Islampur.